सध्या अवकाळी पावसाने संपूर्ण राज्यामध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि या अवकाळी पावसामुळे याचा मोठा फटका रायगड जिल्ह्याला देखील बसलेला आहे. सव्वीस मे रोजी रायगड जिल्ह्यात झालेल्या मोठ्या अवकाळी पावसामुळे खोपोली शहरात अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अनेक वाड्या वस्त्यांमध्ये, अनेक शहरातल्या छोट्या भागांमध्ये, दाटीच्या वस्तींमध्ये देखील पाणी शिरलेले आहे आणि त्यामुळे अनेक लोकांचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. तसंच गगनगिरी आश्रम परिसरातील चैतन्य नगर, या चैतन्य नगर वस्तीतील जर आपण क्षणचित्र यावेळेला माझ्या मागे पाहत असाल तर चैतन्य नगर हे संपूर्ण पाण्याखाली गेलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे चैतन्य नगर संपूर्ण पाणीखाली पाण्याखाली गेल्यानंतर तेथे राहणाऱ्या बैठ्या घरांमध्ये पाणी शिरलं व अनेक नागरिकांचं तेथे नुकसान झालेलं आहे. हे नुकसान कशामुळे झालं, हे चैतन्य नगरमध्ये पाणी एवढ्या प्रमाणामध्ये का शिरलं, या संदर्भामध्ये जेव्हा चौकशी करण्यात आली त्यावेळेला काही गोष्टी ज्या त्या प्रामुख्याने निदर्शनास आलेल्या आहेत. पण तत्पूर्वी आपण जरा चैतन्य नगर वस्तीतील लोकांचं काय म्हणणं आहे आपण ते जरा पाहूया.
जरा तुम्ही मॅडम तर आम्हाला बालवाडीला शिकवायला होते मॅडम.
मग दोन नाले होते, त्याचा एक नाला केला, त्याच्यामुळे नुकसान झालंय. आणि इकडली भिंत बांधली, इकडली भिंत बांधून देतो बोलले, बांधलं नाही.
इकडली भिंत कोण बांधून देणार होता तुम्हाला?
बिल्डर बांधून देणार होता.
असं बोललेला तुम्हाला?
त्यानंतर इथपर्यंत मी बांधली. नंतर मी माझ्या नातीच्या बाळंतपणाच्या वेळेस पुण्याला गेले, महिनाभर तिथं राहिले, तेव्हा त्यांनी ते सोडून दिलं आणि पुढलंही गेलं. आणि दरवर्षी आम्हाला हा व्याप होते. पहिले दोन नाले होते तेव्हा आम्हाला हा व्याप होत नव्हता.
अच्छा, दोन नाले होते का?
हो,
हा, त्या साईडला एक नाला होता आणि या साईडला एक
हो बरोबर, दोन नाले होते.
पलीकडे एक होता का?
वा, या
नाला होता.
ते जे
इथं
पण त्यांनी
बारीक ना दोन नाला होता, त्याला अं, हे केलं गेलं, बुजवून एक हे केलं गेलं आणि ते पण प्रॉपर त्याची रुंदी नाही, खोली नाही, काय नाही.
होता आणि मध्ये जागा रिकामी, पलीकडे नाला होता. मग आता हा व्याप आम्हाला होतो.
दोन नाळा होता ते पूर्ण आयरिस बिल्डिंगचा दोन नाळा होता, पाणी निघून जायचं.
मी त्र्याऐंशी सालापासून आहे. नदी इतकी जवळ होती की बस पाणी आलं तर आम्हाला, पण नदीने आम्हाला कधीही त्रास दिला नाहीये, कधीही आम्हाला त्याचा त्रास झाला नाही.
हा, नदी तर एवढी जवळ आहे.
इथं किती घर आहेत तिथं?
हा, इथं
किती घर आहेत?
इथं कमीत कमी वीस एक परिवार राहतो, पूर्ण फॅमिली वीस फॅमिली राहते.
मग
आता कसं आहे, पाणी आल्यामुळं किती जेव्हापासून म्हणजे हे प्रोजेक्ट आलाय तेव्हापासून पाणी
लोक सोडून गेले.
हा पवार साहेब नमस्कार, आम्ही सानप बोलतोय.
सुरुवात झाला इथं. पाणी सुरुवात झाल्यानंतर आम्हाला चार आम्ही सात आठ वर्ष इथं पाणी रोज दरवर्षी आमच्या घरात यायचा.
बरं एक काम करा ना, हे विषय असा आहे, ते दोन दिवस
नंतर आम्ही वैतागून इथून गेलो सर.
हा,
झाले पाऊस झाला ना, ते ते इकडे वीस पंचवीस घरांमध्ये पाणी गेलं, पूर्ण
एक फॅमिली गेली, नंतर दुसरी फॅमिली गेली. आता सर सगळे पळून जायचं का इथून?
का
अर्ध्या
आता आम्ही ते इथं
जायचं?
घरात पाणी.
लोक
आत्ता मी
तर आपले लोक
आपण आपण
राहतात ते
पोचलेच नाही म्हणतात तिथं.
इस्ताई आहोत.
ते गरीब आहेत, ते बिचारे ग- म- म- आहेत ना सगळे सगळे गरीब आहेत.
तर ते ते चैतन्य नगर गगनगिरी विहार म्हणून आहे, तिथं या.
कोणी एवढं का श्रीमंत नाही आहे सर का मोठा एकदम अं, दहा फूट वरती घेऊन घर बांधायला
ते कोणाला तरी पाठवा ना, गगनगिरी विहार चैतन्य नगर.
आत्ता मी एक अडीच हजार अडीच लाख रुपये खर्च केला.
आहे ते तसं त्या परिस्थितीमध्ये आम्ही राहतोय सर.
आत्ता
नाही केलं सर.
हा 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 त्यांना पाठवून द्या
आत्ता अडीच लाख रुपये खर्च
नाही,
तिथं, सानप आहे,
केला.
बरोबर आहे.
मी आहे, मी उभा तिकडं, जरा पाठवा.
यांची भिंत पडली तेव्हा पूर्ण घरात अं, पूर्ण
पूर्ण मोहनवाडीला
ते काय करताना
घराच्या पण पाणी होतं.
धोका आहे या गोष्टी.
मोहनवाडीचे लोक पोरं एवढी भारी आहेत का सगळ्यांनी येऊन रात्री दोन वाजता आम- यांना काढलं
पाठवा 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 पाठवा.
बरोबर.
घरामधून.
नाही, हे दर पावसाळीचा बरोबर बोलतात काकू, बरोबर बोलतात आणि सर्वांना त्रास आहे.
मग हा.
मला एक गोष्ट सांगा ना सर, एक नियम असेल ना, काहीतरी नियम आणि कानून असेल ना का बाबा तुम्ही ब्रिज टाकता तर ब्रिजमध्ये पाईप टाकायला पाहिजे का?
बरं झालं आला.
हे नैसर्गिक वॉटरफॉलचं पाणी आहे, हे ग- ग- गल्लीचं नालाचा कुठला घराचं पाणी नाही का एक नाल्यातून निघून जाईल दोन फुटे ह्याच्यामधून. हे नैसर्गिक वॉटरफॉलचं पाणी आहे, झाडं येणार, पानं येणार, सगळे येणार, पूर्ण कचरा येऊन त्या पाईपमध्ये थांबतो. आणि हे चार तीन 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 फुटाचे पाईप दिले, त्याच्यामध्ये काय जाणार आहे मला सांगा तुम्ही. चार झाडं आले, थांबले, पूर्ण पा- पाणी वा- वरतून आलं. तुम्ही बघा पूर्ण इथून तर तिथपर्यंत त्यांचं पूर्ण बघताय तुम्ही, तिथपर्यंत पाणी आलेलं आहे बाहेर. रात्री यांच्या घरात इथं जे राहतात ना त्यांच्या घरात घशापर्यंत पाणी होता. ते लहान पोरगा आहे त्यांचा, ती बाई आहे, ती एकटी राहते, ती बाई आणि त्याचा पोरगा फक्त एव- एकटी राहते.
मरता मरता आम्ही लोक वाचलोय, बाई मी आणि मुलगा देवानीच वाचवलंय हे म्हणा, दुसरा जन्म भेटलाय आम्हाला.
पूर्ण त्यांच्या रात्री तीन वाजता त्यांच्या घरात पाणी घुसलं. रात्री कोण येणार हेल्प करायला?
हा,
आणि एवढं झालं झाल्यानंतर अजूनपर्यंत बिल्डरचा कोण माणूस आलेला नाही बघायला का बाबा तुमचा भिंती तुटली, काय झालंय.
कोणी आलं नाही बघायला, नाही आम्हाला प्रशासन तर्फे काही विचारपूस झाली.
आता ते तुम्ही सर समोर तुमच्या बघा, ते भिंती तुटली. आता आता जर पाणी येईल तर घरातच जाणार आहे, कुठं जाणार मला सांगा. भिंती तुटली, नाल्यात गेली, नाला बुजला, आता ब- पाणी डायरेक्ट घरात घरात जाणार आहे आमच्या.
म्हणजे आम्हाला व्यापतो, आम्ही आडवी भिंत घातली, मला व्यापतो.
आम्ही करायचं काय? आम्ही सोडून सगळं इथून सोडून जायचं काय?
पण पाणी आल्यावर आमचं घर तुटेल ना आता, कारण घर एवढे वर्षा वर्षाचे झालेत. आता काय घर घर तुटायची वेट करायचं का त्यांच्या पायी? आम्हाला काय नाही त्यांना,
त्यांना तेच पाहिजे ना की जेणेकरून ह्यांना लो- लोकांना त्रास हो आणि आम्हाला मग त्यांचा हे करावं, यूज करता येईल.
ते तसं नाही होणार, ते तसं नाही होणार,
त्यांचा नियम तेच आहे की अर्धी लोक गेली, आता दोन घरं राहिले, ते काकूंचा आणि आमचा, बाकी तर सगळी गेली ना. सांग ना कोण राहिलं.
जायलाच लागेल, कारण द- दरवर्षी पाणी येते, मग आता पाण्यामध्ये कोण राहील?
हा, मग जीव धोक्यात टाकण्यापेक्षा माणूस हे करेल ना, माणूस काय का- त्यांना त्यांची ती तीव्र इच्छा आहे, त्यांचा प्लॅनच
कोण येते आता? कोण येते?
नगरपालिकावाल्यांना बोलवलं.
तसा आहे.
शिवाय येतात,
अगर त्यांचा प्लॅन तसा नसता मग त्यांनी मग हे केलं असतं ना,
सी ओ येतो का कोण येतो बघू.
पाठवतात माणसं.
सगळ्यांचा आढावा घेतला असता.
तलाठी ऑफिस.
प्रणय ठाकूर येत असतील.
तर चैतन्यनगर वस्तीमध्ये पाणी शिरल्यानंतर दोन दिवस उलटून गेले तरी त्यांची कुठचीही दखल जी आहे ती घेतली जात नव्हती. त्यानंतर तेथील स्थानिक कार्यकर्ते म्हणा किंवा तेथील स्थानिक समाजसेवक श्री अनिल सानप यांच्याशी चैतन्यनगर वस्तीतील रहिवाशांनी संपर्क साधला. त्यानंतर अनिल सानप यांनी थेट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी संपर्क साधून सदर घटनेसंदर्भात आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडनं श्री दिनेश थोरवे व श्री गणेश खानविलकर यांनी घटनास्थळी भेट दिली. त्याचबरोबर माजी नगरसेवक श्री लक्ष्मण रिटे व शेखर जांभळे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर अनिल सानप व आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे प्रतिनिधी यांनी तलाठी कार्यालयाशी संपर्क करून तलाठी दीप्ती चोणकर यांना या संदर्भामध्ये कळवलं. त्यानंतर दीप्ती चोणकर व त्यांचे सहाय्यक घटनास्थळी पोहोचले व त्याचबरोबर खोपोली नगर परिषदेचे अभियंते श्री अविनाश गायकवाड, आपत्ती विभागाचे श्री मोरे, आरोग्य विभागाचे श्री हरिश्चंद्र पवार व विनोद सोलंकी हे देखील घटनास्थळी पोहोचले व पाहणी केली. यानंतर दीप्ती चोणकर यांच्या मार्फत तेथील स्थानिक रहिवाशांच्या झालेल्या नुकसानाचं जे आहे त्याचे पंचनामे करण्यात आले व लवकरच नुकसान भरपाई शासनाकडनं मिळवून देण्याचं आश्वासन देखील दीप्ती चोणकर यांनी दिलेलं आहे. नगर प्रशासनाचे अभियंते व नगर प्रशासनाचे अधिकारी यांच्याशी जेव्हा दिनेश थोरवे, गणेश खानविलकर, लक्ष्मण रिटे व अनिल सानप यांनी चर्चा केली व घटनास्थळाची पाहणी केली, त्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की विकासकाकडनं म्हणजेच बिल्डरकडनं दोन नाल्यांना एकत्रीकरण करण्यात आलेलं आहे व या दोन्ही नाल्यांचा लोढा एका नाल्यावरती येत आहे. त्याचबरोबर विकासकाकडनं जे ब्रिज बनवण्यात आलेलं आहे त्या ब्रिजच्या खाली पाईप बसवल्यामुळे येणारा मोठा कचरा जो आहे तो पाईपाच्या तोंडावरती अडकून संपूर्ण नाला हा चोकअप होत आहे व त्यामुळे संपूर्ण पाणी हे बाहेर फुटत आहे. त्याचबरोबर सम-, सव्वीस तारखेला झालेल्या ढगफुटीमुळे तेथील भिंत जी होती, सुरक्षा भिंत, ती देखील पडलेली आहे. आणि या सर्व गोष्टींची पाहणी केल्यानंतर आता हे काम सध्या पावसाळ्यामध्ये करता येणार नाही, परंतु पावसाळा झाल्यानंतर हे काम तातडीनं करण्यात येईल असं आश्वासन देखील नगर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडनं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या गोष्टीची संपूर्ण दखल ही आमदार महेंद्र शेठ थोरवे घेत आहेत व आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडनं या संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावाही केला जा-, जाणार आहे असं आश्वासन देखील दिनेश थोरवे व गणेश खानविलकर यांनी दिलेलं आहे. तर मॅडम, आज चैतन्य नगर इथे आपण जो आपण आणि तलाठी कार्यालय आणि नगर प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानातून सर्वे करण्यात आलेला आहे, पंचनामाही सुरू आहे आणि एकंदरीत पुढे जाऊन काय दखल घेतली जाईल आणि या पंचनाम्यामध्ये आपण काय मेन्शन केलेलं आहे, पुढे जाऊन या नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत याच्यावरती काय उपाययोजना केल्या जातील?
आता जे पाणी घुसलेलं आहे यांच्या घरामध्ये, ह्या लोक नागरिकांच्या, ह्याचा आपण पंचनामा व्यवस्थित रीतसर त्यांच्या पंचनामा व्यवस्थित करून घेतलेला आहे. आणि भविष्यासाठी म्हणाल तर भविष्यामध्ये हे जे वॉल कंपाऊंड जे तुटलेलं आहे त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, तर त्याचा आपण एक कंबाईन पंचनामा केला जाईल. मग ते सी ओ म्हणजे नगरपालिका आणि विकासक यांच्याकडून सुद्धा याची दखल घेतली जाईल.
अ, तर तात्यासाहेब, आज जो काही म्हणजे चार दिवसापूर्वी इथे पूर परिस्थिती आली, त्यानंतर तुम्ही इथे अनेक वेळा आलात आणि आपत्कालीन जे काय त्या परिस्थितीमध्ये जे काय तुमच्या पद्धतीने करता येईल तुम्ही केलं देखील, परंतु आता ही जी परिस्थिती कायमस्वरूपी अशीच राहणार आहे, आता जर अजून तर पाऊस सुरू व्हायचा आहे, तर याच्या पुढे जाऊन इथे काय हे परिस्थिती उत्पन्न होऊ नये म्हणून काय प्रयत्न करण्यात येतील?
खरं वास्तविकता हा जो समोरचा नाला आहे हा नॅचरल नाला आहे आणि जो नैसर्गिक नाला आहे, नैसर्गिक कुठलीही आपत्ती असेल त्याला आपण कधी रोखू शकत नाही. परंतु दोन हजार बारा तेरा नंतर येथील विकासकांनी ह्या नाल्याला वेगळं वळण दिलं आणि वेगळं वळण दिल्यानंतर दोन हजार तेरा चौदाला सुद्धा ह्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि कालच्या परिस्थितीपेक्षा सुद्धा त्याला डेंजर परिस्थिती होती. आपण जर पाहिलं तर हा समोरचा नाला जो आहे तो यांनी बिल्डिंग खालून जो नाला आणलेला आहे आणि एक नाल्याचे दोन नाले झाले आणि त्याचा पूर्ण प्रेशर पाण्याचा ह्या इथे पाईपलाईनवर आलेला आहे. आणि ॲक्च्युली ही जी जागा आहे ही त्याची वैयक्तिक असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी प्रॉपर डेव्हलपमेंट केली नाही या ब्रिजला. हा ब्रिज पूर्ण हा मोकळा बांधला पाहिजे होता, मोरी टाईप. यांनी त्या ठिकाणी पाईप टाकले आणि पाईपला ह्या डोंगराच्याकडे तिकडं वरती भक्तिशक्ती सोसायटी झालेली आहे, तिकडं ग्रँड लीला हॉटेल झालेले आहे, त्यानंतर अनेक त्या ठिकाणी बिल्डिंग वगैरे झालेले आहेत. त्यांचं सर्वांचं पाणी आणि सर्वांचा त्या ठिकाणचा कचरा वगैरे हा एकदम या ठिकाणी येतो आणि ह्या पाईपाला अडकतो आणि पाईपला अडकल्यानंतर सर्व पाणी जो बॅक मारून त्या समोरच्या झोपडीमध्ये या घरामध्ये जातो आणि ह्या लोकांना त्याचा नाहक त्रास होतो. खरं वास्तविकता हा जो ब्रिज ह्या विकासकाने हा तोडून पाईप काढून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही मोरी ब- बनवली पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल, नाहीतर हा प्रश्न सुटणार नाही. तर यासाठी मी नगरपालिकेला सुद्धा विनंती करणार आहे लेखी पत्राद्वारे की आपण विकासकाला प्रेशर करून त्या ठिकाणी त्यांना नोटीस देऊन की हा ब्रिज बांधून लवकरात लवकर घ्यावा. परवाची परिस्थिती सव्वीस तारखे जर पाहिली असता की ह्या पाणी जर वरती ओलांडल्यानंतर संपूर्ण घरामध्ये सात ते आठ फूट पाणी होतं. त्या बिचाऱ्यांचं त्या ठिकाणी धान्य राहिलेलं नाही आहे, त्या ठिकाणी छत्री मागितली तर छत्री पण राहिलेली नाही आहे, सगळं वाहून गेलं. आणि बरं ही आजची परिस्थिती नाही, गेले सात आठ वर्षापासून हे परिस्थितीला सामोरं जातात आणि तीच परिस्थिती प परत होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी या विकासाला सांगून की हे परत मोरी ही बांधणं गरजेचं आहे, त्या बाबतीत हे पाठपुरावा करावा लागेल.